नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही नियोजन एक नंबर केलात आणि पीक ही अतिशय चांगलं आणलात मित्रांनो, आणि हुमणीचा बंदोबस्त तुमच्याकडून झाला नाही तर उत्पादनामध्ये 20 ते 30% घट येऊ शकते. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे उपाय, आणि तो आतापासूनच उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. कारण आता वादळी पाऊस, वळीव पाऊस पडत आहेत आणि या पावसामध्ये नर हुमणीचे नर आणि मादी यांचं मिलन होत असतं आणि पुढची जी पिढी जी आहे त्यांची ती पिढी आपल्या ऊसांची मुळं कातरण्याचं काम करत असते. त्यांचं जे खाद्य आहे ते तसं पाहिलं तर तुम्हाला सांगतो, हुमणी ही शेतकऱ्याची मित्रच आहे. पण त्याला काय लागतंय हुमणीला, तर पालापाचोळा खायचं काम हुमणी करत असते. पण आपल्या शेतामध्ये पालापाचोळा नसतोच आणि असला तर तो संपवून नंतर पालापाचोळा संपवून नंतर त्याला खाद्य काय नसतं, प्रौढ अवस्थेमध्ये गेलेली असते हुमणी. मग काय खाणार ती हुमणी? मग तुमच्या मुळांची ऊसांची मुळं कुरतडायचं काम, खायचं काम ती करत असते आणि आपला उदरनिर्वाह करत असते. मग आपल्याला काय करायचं आहे, एक नंबर म्हणजे जमिनीचा पोत सुधारायचा असेल तर पालापाचोळा जे आपले ऊस तुटून गेल्यानंतर जे पाला राहतो त्या पाल्याला पेटवून देऊ नका, तो पाला राहून दे तसंच. कारण जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल तर ते अतिशय महत्त्वाचं आहे पाला असणं. त्याचबरोबर आता हुमणीचं नियंत्रण कसं करायचं याची मी माहिती तुम्हाला सांगतो. आता हे पहा, माझ्याकडं VSIचं EPN bacteria आहेत. याच्यासाठी सुद्धा जास्त खर्च करायचा नाही आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो, हे 1 लिटरचं आहे VSI EPN bacteria. हे तुम्ही VSIच्या शॉपिंगमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हे तुम्ही 1 लिटर घेऊन या. त्यानंतर कसं वापरायचं आहे हे ह्याच्याकडे लक्ष द्या. आत्ताच त्याचा वापर करायचा आहे, म्हणजे नर हुमणी असू दे, मादी हुमणी असू दे आणि त्यांची अंडी असू देत, नाहीतर पिल्लं असू देत, हे सगळ्यांना मारायचं काम VSIचं EPN bacteria करतात. गाईचं दूध असू दे नाहीतर म्हैशीचं दूध असू दे, 4 ते 5 लिटर दूध घ्या.
या बॅक्टेरियामधली 3 भाग करायचे, म्हणजे हे 1 लिटर आहे, याच्यासाठी सुद्धा जास्त खर्च करायचा नाही. प्रत्येक महिन्याला 3 महिने फक्त सोडायचं आहे आपल्याला. इकडं बघा, हे 300 मिली घ्यायचं आहे EPN bacteria आणि 4 ते 5 लिटर दूध घ्यायचं आहे, फ्रेश ताजं दूध घ्यायचं आहे. ते 200 लिटरच्या 300 लिटरच्या ड्रममध्ये पाण्यानं भरून घ्या ड्रम, त्यामध्ये 300 मिली EPN bacteria टाका. ही परोपजीवी सूत्रकृमी आहे, ही तुमच्या हुमणीच्या वरचं जे कवरेज आहे, जे कातडं आहे, ते कातडंच कुरतुरायला चालू करते आणि हुमणी मरून जाते मित्रांनो. इतकं छान हे आहे. आणि 200 ते 300 लिटर पाणी घ्या, 4 ते 5 लिटर दूध घ्या आणि यामधला 30% पार्ट म्हणजे 300 मिली ते 350 मिली घेऊ शकता. असं 3 महिने करायचं आहे आपल्याला. प्रत्येक महिन्यानंतर रिपीट करा आणि रिझल्ट पहा तुम्ही. असं 3 महिने करा आणि रिझल्ट पहा, तुमच्या शेतामध्ये एकही हुमणी राहणार नाही आणि एकही हुमणीमुळं नुकसान होणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आहेत. नियोजन सगळंच करायचं आहे आपल्याला मित्रांनो. जसं आपण वाढवायचं आहे ऊसाला, उत्पादन ऊसाचं घ्यायचं आहे, तसं ऊसाचे जे दुश्मन आहेत त्यांचाही आपल्याला नायनाट करायचा आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात पहा, आवडत असतील तर लाईक करा आणि या माहितीचा सर्व शेतकऱ्यांना फायदा व्हायचा असेल, करायचा असेल तर शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.